नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे पारंपरिक फेराचे गाणे. स्वप्नी साजर दिसते सासर, कौलारू माडीचे आहे माझे घर. स्वप्नी सासर दिसते साजर, कौलारू माडीचे आहे माझे घर. वाड्या तरुण जुन गाई वासराची, वाड्या तरुण जुन गाई वासरांची, आली मला न्यायाला गाडी घुंगराची, आली मला न्यायाला गाडी घुंगराची. गाडी घुंगराची ग थोरल्या भावाची, गाडी घुंगराची ग थोरल्या भावाची, ओढ मला लागली आई बाबांची, ओढ मला लागली आई बाबांची. स्वप्नी साजर दिसते सासर, कौलारू माडीचे आहे माझे घर. स्वप्नी साजर दिसते सासर, कौलारू माडीचे आहे माझे घर. वाड्या तरुण जुन गाई वासरांची, वाड्या तरुण जुन गाई वासरांची, आली मला न्यायाला गाडी घुंगराची, आली मला न्यायाला गाडी घुंगराची. गाडी घुंगराची ग थोरल्या काकांची, गाडी घुंगराची ग थोरल्या काकांची, ओढ मला लागली ग काकीच्या घराची, ओढ मला लागली ग काकीच्या घराची. स्वप्नी साजर दिसते सासर, कौलारू माडीचे आहे माझे घर. स्वप्नी साजर दिसते सासर, कौलारू माडीचे आहे माझे घर. वाड्या तरुण जुन गाई वासरांची, वाड्या तरुण जुन गाई वासरांची, आली मला न्यायाला गाडी घुंगराची, आली मला न्यायाला गाडी घुंगराची. गाडी घुंगराची ग थोरल्या मामाची, गाडी घुंगराची ग थोरल्या मामाची, ओढ मला लागली ग मामीच्या घराची, ओढ मला लागली ग मामीच्या घराची. स्वप्नी साजर दिसते सासर, कौलारू माडीचे आहे माझे घर. स्वप्नी साजर दिसते सासर, कौलारू माडीचे आहे माझे घर. कौलारू माडीचे आहे माझे घर.
धन्यवाद. जय सद्गुरू. मी म्हणलेले फेराचे गाणे तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू युट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.